सुस्वागतम सुस्वागतम. लोकमान्य विद्या मंदिरच्या सर्वे सर्वा माननीय श्रीमती प्रियंवदा मुकुंद मनोहर यांच्या स्मृतिकक्षात आपले हार्दिक स्वागत. दोस्तानो, मनोहरबाईंचं संपूर्ण जीवन म्हणजेच शिक्षण क्षेत्रात सदैव तेवणारी, प्रेरणा देणारी एक अखंड ज्योत. आणि म्हणूनच आज त्यांच्या स्मृतिकक्षात त्यांची जीवनयात्रा बघत घेऊया आपणही त्यांच्या जीवनापासून काही प्रेरणा. दोस्तानो, ह्या स्मृतिकक्षात मनोहरबाईंचे म्हणजेच आपल्या मोठ्या बाईंचे जीवन आपण दहा भागात दर्शवले आहे. आपण आत्ता उभे आहात भाग क्रमांक एक समोर, जो दाखवतोय आपल्याला आपल्या बाईंची बाल्यावस्था. आपल्या बाईंचा जन्म झाला एकोणीसशे तेरा साली मध्य प्रदेशातील एका खेडेगावात. आपल्या मोठ्या बाईंचं लग्नाआधीचं नाव म्हणजे चिरंजीव कृष्णाबाई वासुदेव शिंत्रे. श्रीयुत वासुदेव शिंत्रे व सौ लक्ष्मीबाई शिंत्रे यांचं सर्वात पहिलं अपत्य म्हणजे आपल्या मोठ्या बाई. वडील वासुदेव शिंत्रे म्हणजे होळकर संस्थानात वनखात्यात मोठे अधिकारी, त्यामुळे वास्तव्य नेहमीच शहरापासून दूर. एकोणीसशे चोवीस साली त्यांचं वास्तव्य होतं मध्य प्रदेशातील खरगोण गावी. तिथे मुलींची शाळा फक्त होती चौथीपर्यंतच. अशा परिस्थितीत इयत्ता चौथीनंतर खरं तर चिरंजीव कृष्णाबाईंच्या शिक्षणाला पूर्णविरामच मिळायचा. पण श्री वासुदेवरावांनी त्या काळच्या समाजाच्या टीकेची पर्वा न करता चिरंजीव कृष्णाबाईंचं नाव मुलांच्या शाळेत दाखल केलं. त्या काळात मुलांच्या शाळेत जाणारी चिरंजीव कृष्णाबाई ही एकमेव मुलगी होती.
मुलांच्या शाळेत चिरंजीव कृष्णाबाईला पाठवण्याच्या बाबतीत सुरुवातीला सौ लक्ष्मीबाई म्हणजे आपल्या मनोहरबाईंच्या आई खरं तर नाराजच होत्या. अहो, तो काळच तसा होता ना. मुलींनी शिकणं हीच गोष्ट खरं तर समाजाला रुचत नसे. अन मुलांच्या शाळेत एकट्या मुलीला पाठवणं म्हणजे अरे बाप रे, फारच भयंकर गोष्ट समजली जाई. पण एकदा का पतिराजांनी तसा निर्णय घेतल्यावर त्यांनी सदैव पतिराजांच्या निर्णयाला प्रोत्साहनच दिले. म्हणजे एकूण काय, तर चिरंजीव कृष्णाबाईंचं शिक्षण चालू राहिलं ते केवळ समाजसुधारक वडिलांमुळेच. हा पहिल्या भागात फोटो दिसतोय ना, तो आपल्या मनोहरबाईंचा बाल्यावस्थेतील मुलांच्या शाळेत शिकणारी एकमेव मुलगी, जी नऊवारीमध्ये शाळेत जात असे. <laughs> आता तुम्हाला हसू येत असेल ना, पण त्यावेळची परिस्थितीच तशी होती हो. चला तर दोस्तानो, आता पुढे जाऊया भाग क्रमांक दोनकडे. दोस्तानो, आता आपण पाहतोय आपल्या मनोहरबाईंची युवावस्था, ज्या अवस्थेचं वर्णन एका कवीने एक असं केलंय. दिवस तुझे हे फुलायाचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. पहिला फोटो आहे कॉलेज कन्या कुमारी कृष्णा शिंत्रेचा. आजच्या जीन्स घालणाऱ्या कॉलेज कन्यकांना नऊवारी साडीतील खांद्यावरून पूर्ण पदर घेतलेली कॉलेज कन्या कुमारी कृष्णा शिंत्रे बघून आश्चर्यच वाटत असेल नाही? पण मुलींना सर्वार्थाने दडपून टाकणाऱ्या त्या काळात जन्मूनही चिरंजीव कृष्णा शिंत्रे हिने गाजवली होती आपली अख्खी कॉलेज करिअर. इंटरला माधव कॉलेज उज्जैनीतून प्रथम श्रेणीत प्रथम क्रमांक, बी एला इंदोर ख्रिश्चन कॉलेजातून प्रथम क्रमांक, इंदोर विद्यापीठामधून पोस्ट ग्रॅज्युएट शिष्यवृत्ती, ग्वाल्हेर व इंदूर संस्थानांकडून पारितोषिके व शिष्यवृत्तींचा वर्षाव. कृष्णाबाईच्या आईवडिलांना अगदी धन्य धन्य होई.
त्या काळची आणखीन एक गंमत म्हणजे प्रत्येक कुटुंबात अनेक मुलं होत. कधी कधी तर आई व मुलीचं बाळंतपण एकाच वेळी असे. त्यामुळे व्हायचं काय की मुलं मुली, त्यांचे काका काकी, मामा मामी हे समवयस्क निघत. अर्थात अशा मामी मुलींच्या मैत्रिणीच बनत. तर अशा एका मामी नवे नवे मैत्रिणीबरोबर झोकात काढलेला कुमारी कृष्णाबाईचा फोटो आजच्या सेल्फीला नक्कीच मात देणारा, खरं की नाही? दोस्तानो, पूर्वीच्या काळी मुलीचं लग्न करायचं म्हटलं की नियोजित वर व त्यांच्या कुटुंबियांना दाखवण्यासाठी उपवर मुलीचा एक खास फोटो काढला जाई. सौभाग्यकांक्षिणी चिरंजीव कृष्णाबाईंचा तो खास फोटो ठरला कुमारी कृष्णाबाई शिंत्रेना सौ प्रियंवदा मुकुंद मनोहर करणारा. आता दोस्तानो, जाऊया भाग क्रमांक तीनकडे. राजबिंड्या डॉक्टर मुकुंदराव मनोहरांशी विवाह बंधन म्हणजे आपल्या बाईंच्या जीवनातील आणखीन एक सुयोग. मूळचे पेणचे असलेलं हे मनोहर कुटुंब पुरोगामी विचारांचे शिक्षणप्रेमी लोक. अहो, त्या काळात निस्वार्थपणे शाळांना जमिनीची देणगी देणारे म्हणून ओळखले गेलेले हेच ते कुटुंब. खरे शिक्षण महर्षी, स्वतःही खूप शिकलेले व महिला वर्गाने शिक्षित व्हावे या पुरोगामी विचारांचे. आता हेच बघा ना, मुकुंदरावांचे वडील बंधू दादा काका मनोहर यांनी तर त्या काळात एक अपत्य असलेल्या विधवेशी संसार थाटलेला पेणमध्ये आणि समाजाच्या निंदेची जराही पर्वा न करता पेणमध्येच पोल्ट्री व्यवसाय चालवलेला. मुकुंदरावांच्या बहिणीही तितक्याच पुरोगामी विचारांच्या. आपल्या लाडक्या वहिनीला नऊवारीतून पाचवारीत आग्रहाने घेऊन येणाऱ्या नणंदा अहो त्या काळात मिळणे हेही सौभाग्यच म्हणायचे की. ना विचारांना आडकाठी ना शिक्षणाला प्रतिबंध अशा या मनोहारी वातावरणात मुकुंदरावांबरोबर बाईंचा संसार सुखासमाधानाने बहरला नसता तरच नवल.
अहो, ज्या काळात पायातली वहाण पायातच बरी असं स्त्रीवर्गाविषयी बोललं जायचं, त्या काळात मुकुंदराव मनोहर यांनी आपल्या बाईंना गृहस्वामिनीचा दर्जा दिला. एवढंच नव्हे तर त्या काळात हम दो हमारे दो ही संकल्पना स्वतः राबवली व आपल्या गृहस्वामिनीला संसारात जखडून न ठेवता आकाशात भरारी मारण्याचे स्वातंत्र्य दिलं. आता जाऊया चौथ्या भागाकडे. मुकुंदरावांच्या प्रेमळ पाठबळाने बाईंचा संसार बहरत गेला. आपली दोन मुलं, नातवंड, पतवंड यांच्या सान्निध्यात गृहसौख्य नुसतं ओसंडून वाहत असे व हृदयातून उद्गार निघत.
घरात हसरे तारे असता, पाहू कशाला नभाकडे, मी पाहू कशाला नभाकडे.
वळूया आता बाईंच्या जीवनाच्या पाचव्या भागाकडे. हा भाग दाखवतोय आपल्याला आपल्या मोठ्या बाईंची जीवनाचा पुरेपूर आस्वाद घ्यायची वृत्ती. आपल्या मोठ्या बाई जीवनातील सगळ्यात चांगल्या गोष्टीत रममाण होणाऱ्या. मग त्या मोठ्यांच्या पार्ट्या असोत वा लहानांच्या बर्थडे पार्ट्या. पर्यटनही त्यांना फारच आवडायचं. निसर्गाच्या निरनिराळ्या रूपांचे अवलोकन हा तर त्यांचा छंदच. आणि प्रत्येक गोष्टीतून चांगलं काय शिकता येईल यावर नेहमीच लक्ष केंद्रित. आणि बरं का, जगभर पर्यटन करताना सुद्धा खाण्यापिण्यावर सेल्फ कंट्रोल. म्हणूनच शरीर अत्यंत लवचिक. अहो, म्हणून तर नव्वदी पार केलेल्या आमच्या मोठ्या बाई झपाट्याने शाळेचे तीन मजले कोणाच्या मदतीशिवाय चढून जात तेव्हा भल्या भल्यांना सुद्धा आश्चर्य वाटायचं. पंच्याण्णव वर्षावरील गटात फिटनेस शील्ड मिळवणाऱ्या आमच्या मोठ्या बाई म्हणजे एक मेडिकल मिरॅकलच जणू. चला तर दोस्तानो, आता बघूया या पुढील भाग.
आत्तापर्यंत आपण जे जे भाग बघितले दोस्तानो, त्यातून आपल्याला सौ मनोहरबाईंचा परिचय एक आदर्श मुलगी, आदर्श पत्नी, आदर्श आई, आदर्श आजी आणि पणजी देखील म्हणून झालाय. एवढंच नाही तर त्या सर्वच दृष्टीने कशा एक रसिक व्यक्ती होत्या हेही आपल्याला समजलंय. आता आपण बघणार आहोत की एक संस्थापिका, एवढ्या मोठ्या लोकमान्य विद्या मंदिरची संस्थापिका, कार्यकारी विश्वस्त, लोकांना गाईड करणाऱ्या शिक्षणप्रेमी शिक्षण महर्षी म्हणून त्या कशा होत्या. संस्थाचालिका म्हणून आमच्या मोठ्या बाई कशा होत्या याचं वर्णन पुढील ओळीच करू शकतात. तू शक्ती, तू स्वाभिमानी, तू लक्ष वेधावं तर भेदूनच यावं, तू लढावं तर जिंकूनच यावं, तू बोलावं तर जगाने नतमस्तक व्हावं, आणि तू हसावं बहरावं तर फुलांनीही डोलावं. तू शक्ती, तू जननी, तू स्वाभिमानी. चला तर दोस्तानो, वळूया आता पुढच्या भागाकडे. दोस्तानो, संस्थाचालिका म्हणून आमच्या मोठ्या बाईंनी मुलांचे हित तर जपलेच, परंतु आदर्श शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक म्हणून अनेकांना त्यांनी घडवले. भारताची भावी पिढी घडवण्यासाठी आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे याची जाण लोविम शिक्षक वर्ग व मुख्याध्यापकांनाही करून देण्यात आमच्या मोठ्या बाईंचा फारच महत्त्वाचा वाटा. आणि म्हणूनच लोविमच्या शिक्षक मुख्याध्यापकांच्या गुरुस्थानी होत्या आमच्या मोठ्या बाई. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. मंडळी, चला आता वळूया भाग क्रमांक आठकडे. लोकमान्य विद्या मंदिर संस्थेने अल्पावधीतच जी विजय पताका फडकावली त्याच्या मागे होते डॉक्टर प्रियंवदा मनोहर, अर्थात आमच्या मोठ्या बाईंचे कुशल सारथ्य.
मनोहरबाईंच्या मार्गदर्शनाने प्रेरित झालेल्या आमच्या शिक्षक वर्गाच्या अध्यापन कौशल्याने लोविमचे विद्यार्थी S S C merit list, वक्तृत्व स्पर्धा, क्रीडा स्पर्धांसह इतर क्षेत्रातही चमकू लागले. त्या गुणी विद्यार्थ्यांचं कौतुक अनेकानेक मोठ्या व्यक्ती लोविम संस्थेला भेट देऊन करायचे. आमच्यासाठी या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद व पाठीवरची कौतुकाची थाप म्हणजे उत्तरोत्तर विकास करण्यासाठीची प्रेरणा व समाधानाचा एक अखंड झरा. म्हणतात ना, थोर लोक येती घरा तोची दिवाळी दसरा. मंडळी, आता वळूया भाग क्रमांक नऊकडे. लोकमान्य विद्या मंदिरच्या माजी विद्यार्थ्यांच्या मनाच्या एका कोपऱ्यात मोठ्या बाईंचं सदैव वास्तव्य असण्याचं कारण मोठ्या बाईंनी विद्यार्थी दशेत त्यांच्यावर घेतलेली निस्वार्थ मेहनत. गणित विषय हा तर मोठ्या बाईंचा हातखंडा. अहो, प्रिलिमपर्यंत गणितात नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील बाईंच्या पंधरा वीस दिवसाच्या शिकवण्याने इतका काही लाभ व्हायचा की ती नुसती पासच होत नसत तर सहजतेने पन्नास साठ टक्के मार्क मिळवून जात. कित्येक माजी विद्यार्थी आजही शेवटच्या काही दिवसात मनोहरबाईंनी जे आमचे गणित करून घेतलं ना, त्यांनी आम्ही एस एस सी पास झालो असं बाईंचं स्मरण करतात. आणि जशी माजी विद्यार्थ्यांची मोठ्या बाईंवर श्रद्धा, तशीच मोठ्या बाईंचीही माजी विद्यार्थ्यांवर अपार माया. त्यांचं कोडकौतुक करण्यात, त्यांना आपल्या भावी योजनात सामील करण्यात त्याही सदैव अग्रेसर. तर असं होतं आमच्या बाईंचं कृतार्थ जीवन. तर मंडळी, वळूया आता भाग नंबर दहाकडे. अशा आपल्या मोठ्या बाईंच्या कृतार्थ जीवनाची सांगता झाली दोन जानेवारी दोन हजार दहा रोजी वयाच्या सत्त्याण्णव्या वर्षी केवळ काही दिवसाच्या आजारानंतर.
अगदी शेवटचा एखाद आठवडा सोडून शेवटपर्यंत त्या लोकमान्य विद्यामंदिरमध्ये कार्यरत होत्या, झटत होत्या लोविमच्या प्रगतीसाठी. त्यांच्या जाण्याने अख्खा लोकमान्य विद्यामंदिर परिवार शोकसागरात बुडाला. प्रत्येकालाच पोरकं झाल्याच्या भावनेने ग्रासलं. पण बाईंनी उभी केलेली लोकमान्य विद्यामंदिरची भव्य वास्तू, बाईंनी शिक्षण क्षेत्रात केलेलं अफाट कार्य हेच जणू प्रत्येकाला धीर देत सांगत होतं. फुलांचे वास विरून जातात, दिलेले श्वास सरून जातात, पण असण्या इतकंच नसणंही सुंदर आहे. म्हणूनच माझ्या लेकरा, जगणं व मरणंही सुंदर आहे. नकोस ढाळू अश्रू अन क्षणभरही विसरू नकोस, रात्रीच्या गर्भातच आहे उद्याचा औषकाल. पुन्हा पुन्हा परतण्यासाठी मला जावं लागणार आहे आणि म्हणूनच माझ्या लेकरा, जगणं व मरणंही सुंदर आहे, जगणं व मरणंही सुंदर आहे.